Shri Swami Samarth. स्त्रियांची तेहतीस शुभ आणि अशुभ लक्षणे. ज्या महिलांच्या पायाची नस दिसते अशा स्त्रिया शुभ मानल्या जातात आणि कुटुंबासाठी शुभ असतात. ज्या महिलांच्या ओठांच्या वरच्या भागावर भरपूर केस असतात आणि त्या खूप उंच असतात अशा महिला आपल्या पतीसाठी अशुभ सिद्ध होतात. ज्या स्त्रीची टाच रुंद असते ती खूप रागीट असते. ज्या स्त्रीची जीभ लाल असते आणि जिची जीभ मऊ असते अशा स्त्रीला तिच्या जीवनातील सर्व सुख प्राप्त होते. धनु, मीन आणि वृषभ राशीत जन्मलेल्या स्त्रिया खूप भाग्यवान असतात. त्यांना खूप कमी प्रयत्नात यश मिळते. त्या खूप भाग्यवान असतात. ज्या स्त्रीचे कपाळ लांब असते अशी स्त्री तिच्या धीरासाठी अशुभ असते. ज्या महिलांच्या पायाचा मागचा भाग खूप जाड आणि उचलण्यास प्रवण असतो आणि त्या भागातील शिरा फुगलेली असते अशा स्त्रीला घरासाठी शुभ मानले जात नाही. ज्या स्त्रीचे पोट गोल घागरीसारखे असते ती आपले संपूर्ण आयुष्य गरिबीत आणि दारिद्र्यात घालवते. ज्या महिलांची अनामिका लहान असते अशा महिला भांडखोर असतात. अशा महिला प्रत्येक बाबतीत भांडतात. ज्या महिलांची कंबर भरलेली असते अशा महिला स्वतःची मनमानी करतात, इतर कोणाचीही पर्वा करत नाहीत. स्त्रीच्या कपाळाच्या उजव्या बाजूला तीळ असते अशा स्त्रीचे जीवन शुभ मानले जाते. ज्या स्त्रीच्या नाकाच्या पुढील भागावर तीळ असते अशा महिलांना सर्व सुख प्राप्त होते. ज्या स्त्रीचे डोळे पिवळे आणि थोडे घाबरलेले असतात त्यांचा स्वभाव खूप वाईट असतो, त्या स्त्रीसाठी अशुभ मानले जाते. ज्या महिलांच्या कानात केस असतात आणि त्यांचा आकार सारखाच असेल अशी महिला घरास संकटाचे कारण बनते. ज्या मुलींची बोटे लांब आणि सुंदर असतात अशा महिला आपल्या पतीसाठी भाग्यवान असतात. ज्या महिलांच्या एका बोटापासून टाचेपर्यंत लांब रेषा असते त्यांना त्यांच्या पतीकडून चांगले सुख मिळते, त्यांच्यासाठी ते शुभ मानले जाते. ज्या स्त्रीच्या टाचांवर तीन रेषा असतात तिचे आयुष्य दीर्घ असते, म्हणजेच त्यांचे जीवन दीर्घायू असते. ज्या महिलेच्या गळ्यावर तीळ असतो त्यांना शुभ मानले जाते आणि त्या महिला उच्च पदापर्यंत पोहोचण्याची शक्यता जास्त असते. ज्या महिलांचे पाय लांब असतात आणि ज्या घरात अशा मुलींचे लग्न होते त्या दोन्ही घरात पैशांची कमतरता नसते, म्हणजे अशा मुलींना लक्ष्मी मानले जाते. ज्या स्त्रीच्या टाचांवर तीन रेषा असतात ती धार्मिक स्वरूपाची असते आणि ती शुभ मानली जाते. ज्या महिलांचे डोळे मोठे असतात अशा स्त्रीला ती ज्या घरात जाते तेथे धनाची कमतरता नसते. ज्या स्त्रियांचे पायाचे बोट कनिष्का जमिनीला स्पर्श करत नाहीत त्या स्त्रीचे बरेच पती असतात. ज्या महिलांच्या टाचांना भेगा असतात त्या भाग्यवान मानल्या जातात आणि त्या संकुचित विचारसरणीच्या असतात. ज्या स्त्रीच्या गालावर तीळ असतो त्यांच्यात प्रेमाची भावना जास्त असते.
जी स्त्री चालताना पावलांनी धूळ उडवत चालते तर ती स्त्री कुटुंबाच्या विनाशाचे कारण ठरू शकते. ज्या महिलेची मान वाकडी असेल तर अशा महिलांना आयुष्यात मोलमजुरीचे काम मिळते. ज्या महिलेचे हात लांब असतात अशा महिलांना ती ज्या घरात जाते त्या घरात नेहमी आनंदी वातावरण राहते. ज्या स्त्रीची नाभी घुमावदार असते ती शुभ मानली जाते आणि अशा महिला पतीप्रती विश्वासू असतात. ज्या स्त्रीच्या टाचांना भेगा असतात त्या भाग्यवान मानल्या जातात आणि त्या संकुचित विचारसरणीच्या असतात. व्हिडिओत दिलेल्या माहितीच्या सत्यतेबाबत चॅनेल कोणत्याही प्रकारे दावा करत नाही. लेखावरून मिळालेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. कृपया त्याचा काही गैरसमज करून घेऊ नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला subscribe नक्की करा. व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.